धंदा करत असेल.
हाक मारल्याशिवाय पहिले आवाज कोण देतो बाई?
मग का देणार नाही? मीच देते.
फटक्यात दे.
अगं लक्ष देत राहायचं.
तुझ्याकडे लक्ष आहे माझं.
हॅलो, हा कृपया एक मिनटं. जर आमचे कार्यकर्ते कोणी असतील, एक व्यक्ती जरा स्टेजच्या मागे यायचे, त्यांना मालक बोलत आहेत. सुरू.
अगं अशी काय करते?
ए तुला माहिती ना माझा आवाज बसून गेला बाई.
आवश्यक ते.
मग
अगं किती शेकते, शेकून शेकून जरी खराब झाली ना.
ए काय ग आवाज बोल ना.
आवाज दे.
देऊ का आता दे.
हा आता
अगं आत्याबाई.
इतकी चांगली डाळ खाल्ली ना.
अगं मी देते मावशी बाईला आवाज, तू माझ्याकडे चांगलं लक्ष राहू दे.
दे. माझं तुझ्याकडेच लक्ष आहे.
मी कसा आवाज देते तिथं.
बोलायची पद्धत बिद्धत आहे का नाही भाऊ थोडीशी? घरी जाऊन असेच बोलता का गंध मंद?
एवढा शहाणा सुरता माणूस असं बोलतो.
हा
वा रे वा.
थोडीशी पद्धत शिका बोलायची.
बाई अगं तुला काय माहितीये अगं आजकालचा जमाना कसा होऊन गेलाय.
काय
जाऊ दे त्यांना.
आजकालचा जमाना सगळा चांगल्याच आहे, कोणीच चांगलं नाही.
अगं जाऊ दे त्यांना, आजच्या दिवस बोलायचंय.
हा
तुला मी काय सांगते, अगं आमच्या सारखीने काय आवाज देऊन त्या सारखीने तोंडात मारून घ्या. काय नाही, माझा हात दुखून गेला ना म्हणून तिथंच जातो.
don't worry, मी देऊ आता बाईला आवाज, आताच देऊ.
दे त्याला आवाज. अशी ना साडी घालत घालत अशी पळत पळत यायला पाहिजे ती.
बघ मी आवाज देते.
दे.
अगं आत्या!
काय बोरे, काय बोरे, काय बोरे, काय बोरे.
एवढा मोठा आवाज काढती का ग?
हा
ए तुझा काळा कृष्णाला तुझा कुठं काय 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 खोडे करते का?
महाकृष्ण एवढा चांगला आहे ना, कोणाचीच काही गुढी करू शकणार.
मावशी तू त्याला गल्ला होता, गल्ला होता का?
गल्ला होता, गल्ला होता.
किती भरला होता?
चार मानाने एक छटाक.
ए अगं मावशी, अगं किती खोड्या करतो बाई त्यो.
माझा कृष्ण इतका चांगला आहे ना, कोणाचीच काही खोडी करू शकणार नाही.
ए अगं माझी पण खोडी केली त्यानं.
काय केलं
मावशी बाई अगं मी माझ्या घरून चालले बाई कुमारची घरी मटक्या न्यायला. मी त्या बाबाला सांगितलं 10 सोडून 20 रुपये घे, पण मला चांगली गोल मटकी बनवून दे.
मग?
त्या बाबाला मला मटकी बनवून दिली, त्याच्यात दही दूध टाकून विकायला चालले होते.
मग
तुझा काळा मट कृष्ण कोणत्या कान्या कोपऱ्यातून येऊन गेला.
ते मी माठ फोडून टाकली.
माठ फोडला.
मग
ज्या टायमाला तू कुमाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती?
अशी टनो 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 टनो.
आता महादेवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा अशी बद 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 बद.
अजून 2 वर्ष चांगले वाजे.
का बर का
मगाशी फप.
मावशी नीट बोमल बरं ना, त्या मुसळामध्ये देणार आहे.
बरं, एकटी तुझीच खोडी केली का?
ए सगळा म्हणून नाही चार माझ्याकडे काय पाहती?
कोणाचे काय केलं का?
अगं माझी बी कोडी केली तुझ्या काळा मटकी कृष्णाला लई चोरट लई भामटाय ग.
काय केलं बोल ना.
काय केलं म्हणजे तुला माहिती नाही का?
बोल. नाही.
अगं मला बोलताना लई लाज वाटते, लई लाज वाटते ग.
लाजू नको, लाजू नको. ये
कशाला ग?
गाणं नाही का बरं जवळ ये, लाजू नको.
मग अशी बोल. मावशी तुला माहिती माझं काय नेलं?
काय
अगं माझं ते नेलं ते.
ते
मावशीबाई अगं ते म्हणजे काय ग?
जाऊ दे, अंदर के बात है वो.
अगं मावशीबाई अगं ते म्हणजे काय सांग ना.
शिलगाड नाव तिकडे, अंदर के बात है वो. ते
तुला असं मारेन ना, तुला नाही सांगितलं तर सांग, मला नाही समजत येते ते.
ते
मावशीबाई अगं ते म्हणजे काय?
व जांग्या चांग्या.
का बरं घेऊन गेला पण तो?
तो काबर घेऊन गेला अशी निकर काबर त्याला का टोपी शिवणं होती का झालेलं आहे.
ए मावशीबाई तू त्याला इज्जतीमध्ये शिकून दे, नाही तर ही तुझी गोकुळ नगरी उजाड करून निघून आम्ही चालले जाऊ. चला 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 चला.
जाऊ नका,
आहे नको ग, चल चला घरी चला.
जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवते.
त्याला शिकून ये बरं, ना तर तुला पण मारा नंतर काळ्याला असं मारू ना आम्ही, तुला सापडू बी नाही देऊ बरं.
कुठे जो कृष्ण, त्याच्या मायचा कृष्ण.
नाही.
अरे भाऊ कृष्ण, ए बाळ कृष्ण, मा.
ओ माँ, पास बुलाती है, कितना रुलाती है. याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माँ आती है. आजा सीने से तुझको लगा लूं मैं, चीर के सीना धड़कन में छुपा लूं मैं. यार मिलाती है, याद सताती है, यार मिलाती है, कितना सताती है. हॅलो, ओ त्या मायची चगेलाची.
काय?
दूध पाजते का?
मग काय झालं?
अगं मी आता लई मोठा झालो.
बेटा, आईला जर मुलगा किती मोठा असला तर तो लहानच असतो.
मा.
वा.
ओ म्हशीच्या दातचे. मा.
वा.
मा तू कितनी घोडी गई.
दोन चार घोडे लावून दे मामागे. अरे भोली भोली.
मा तू कितनी जाडी गई.
बारीक आहे रे तो, पायरे उतरले ना मी.
पाती पात्री गई.
प्यारी प्यारी है मेरे प्यारे लाल.
प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. माँ बच्चों की क्या होती है, माँ बच्चों की क्या होती है, जो होते हैं किस्मत वाले जिनकी माँ होती है. कितनी शीतल है वो, कितनी प्यारी है, न्यारी न्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ,
काय खोडी केल्या गवळणींच्या?
कोणी केल्या?
तू.
मी?
मग?
खोड्या केल्या असं तुला कोणी सांगितलं?
ए भाऊ.
हे बघा, आमच्यावर लक्ष दिले तर कार्यक्रमाला मजा येणार, तुम्ही जर लक्ष नाही दिले तर मजा येणार नाही. आणि आम्ही जास्त घडी घडी बोलणार नाही, का की आमचा मार खायला जीव घाबरतो. बरोबर आहे का नाही?
हो.
खोड्या केल्या असं तुला कोणी सांगितलं?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मोना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
आणि काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या काळ माझा.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मोना म्हणे, चिंगू.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या काळ.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका.
काय केलं म्हणे?
त्या मायच्या गोदड्या म्हणे.
अगे हे आई, अगं माझ्याजवळ तेवढा वेळ नाही का, मी सुद्धा माझ्या कामामध्ये व्यस्त राहतो.
असं आहे का?
त्या गवळींनी माझं काय केलं?
काय केलं?
तुला सांगू?
सांग.